नमस्कार मित्रांनो, भावसागर यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात वेळेला खूप महत्त्व असते. कधी काही व्यक्तींची वेळ चांगली असते तर कधी कोणासाठी वाईट. कधी कधी आपण म्हणतो ना, माझीही वेळ येईल. वेळेवर कोणाचेही बंधन नाही. कितीही श्रीमंत व्यक्ती असेल आणि त्याच्यावर वाईट वेळ आल्यास त्या व्यक्तीलाही झुकावेच लागते. तुम्हीही कितीतरी लोकांना श्रीमंतीतून गरिबीकडे येताना बघितलेच असेल. मग आपण म्हणतो, वेळेपुढे कोणाचेही काही चालत नाही. काय परिस्थिती होती यांची व आज कशी वेळ आली यांच्यावर. अशी कोणतीही व्यक्ती नसते ज्याचे जीवन बालपण, तरुणपण व म्हातारपण या तिन्ही वेळा सारखेच आहे. जी व्यक्ती बालपण खूप कष्टात काढते त्यांचे प्रौढपण मजेत जाते, तर ज्यांचे बालपण खूप आनंदात व मजेत गेलेले असेल, ज्या वस्तूकडे बघितले ती वस्तू लगेच मिळाली असेल, त्यांचा उतारकाळ कष्टाचा जातो. याला काही अपवादही असतात, पण ते क्वचितच. आपण कितीतरी श्रीमंत व्यक्ती बघतो, त्यांचे बालपण खूप कष्टात व दुःखात गेलेले असते. प्रत्येकाला कधी सुख तर कधी दुःख हे पचवावेच लागते. प्रकृती तुम्हाला नेहमी काही ना काही संकेत देत राहते, ज्याद्वारे तुम्हाला तुमच्या जीवनात येणाऱ्या चांगल्या घटनांचे संकेत मिळत राहतात. जर तुम्ही लक्ष दिले तर या इशाऱ्यांना समजून घेऊन तुमच्या जीवनात घडणाऱ्या चांगल्या घटनांविषयी जाणू शकता. या संकेतांमुळे तुम्हाला समजते की यापूर्वी जे काही वाईट झाले किंवा होत आहे याचा आता अंत आला आहे. दुःखाचा व कष्टाचा आता नाश होणार आहे. कधीकधी आपण सकाळी उठलो की आपल्याला खूप फ्रेश व उत्साही वाटते. आपल्याला अचानक खूप आनंदी असल्यासारखे वाटते किंवा आरशात आपले तोंड पाहिल्यास चेहऱ्यावर एक वेगळीच चमक व एक प्रकारची लाली पसरलेली दिसते. हे या गोष्टीचे संकेत आहेत की तुमची चांगली वेळ आता सुरू होणार आहे व तुम्ही जे काम हातात घ्याल त्यात सफलता मिळवाल. काही व्यक्ती यावर विश्वासही ठेवणार नाहीत, परंतु पशुपक्षीही चांगल्या वेळेचे संकेत आपल्याला देतात. जर एखाद्या मांजरीने आपल्या घरात पिल्ले दिल्यास ती चांगल्या वेळेची निशाणी आहे आणि जर एखाद्या माकडाने अचानक आंबा खाऊन त्याची कोय जर आपल्या घरात टाकली तर आपली चांगली वेळ सुरू होत आहे असा याचा अर्थ होतो व घरात धनधान्याची बरकत येते. असे समजा की भगवंताने तुमच्यावर कृपा केली आहे, आता तुम्हाला धनप्राप्ती होईल. हा या गोष्टीचा इशारा आहे की आता तुमचे सर्व चांगलेच होणार.
जर सकाळी सकाळी परिवारातील एखाद्या व्यक्तीने आपल्याला पैसे दिल्यास आपला संपूर्ण दिवस चांगला जातो, तर समजून जा की तुमच्या चांगल्या वेळेची सुरुवात झाली आहे. जर तुम्ही सकाळी सकाळी काही कामानिमित्त बाहेर पडलात व एखादे लहान बालक तुम्हाला खळखळून हसताना दिसले तर हे सुद्धा भगवंताद्वारे आपल्या चांगल्या कार्याची सुरुवात होण्याचा इशारा आहे. जर घराबाहेर पडल्यानंतर एखादी स्त्री पाण्याने भरलेला हंडा घेऊन जात असेल किंवा एखादी व्यक्ती दुधाचे भांडे घेऊन जात असेल तर असे समजा की आजचा दिवस आपलाच आहे. आज ज्या कामात हात टाकाल ते नक्कीच पूर्ण होईल व आपल्याला सफलता मिळेल. हे आहेत चांगली वेळ येण्याचे संकेत. जर तुमच्याबरोबरही असे काही होत असेल तर तुम्हाला आता कुठल्याही प्रकारची चिंता करण्याचे काहीही कारण नाही, कारण तुमच्यासाठी स्वतः भगवंत इशारे देत आहेत की तुमचे आता चांगलेच होईल व ज्यांच्या मागे स्वतः भगवंत आहे त्यांच्याबद्दल आपण काय बोलू शकतो. मित्रांनो, अशा नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर तसेच सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.